ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप, पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांच्या आदेशानं नांदेड जिल्ह्यामध्ये सुरू असलेल्या ऑपरेशन फ्लॅश आउट अंतर्गत माहूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी माहूर तालुक्यातील मौजे रुई इथे देशी दारूच्या बाटल्या अवैधरित्या विक्री करत असलेल्या आरोपीस रंगेहात पकडून अटक केल्याची घटना ही पाच जुलै रोजी सकाळी दहाच्या सुमारास घडली आहे. पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी ऑपरेशन फ्लॅश आउटची अंमलबजावणी दणक्यात सुरू केली आहे. त्यामुळे गेल्या आठवड्याभरामध्ये अनेक गुन्हे दाखल झालेत. आरोपींना रंगेहात पकडून न्यायालयीन कोठडीमध्ये पाठवण्यात आले, तर लाखो रुपयांचा मुद्देमाल देखील जप्त करण्यात आलाय. मौजे रुई इथे चार जुलै रोजी पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी शांतता बैठक घेऊन नागरिकांना अवैध धंदे करू नका, व्यसनापासनं दूर राहा असे सविस्तर मार्गदर्शन केलं होतं. परंतु दुसऱ्याच दिवशी येथील संजू लोट नावाच्या व्यक्तीनं देशी दारूचे बेचाळीस बॉटल घेऊन विक्री करत असताना त्याला रंगेहात पकडण्यात आलं. या कारवाईमध्ये police head constable Ashish Dagwal, police head constable चालक प्रशांत भोपळे, पोलीस कॉन्स्टेबल ज्ञानेश्वर खंदाडे तसेच पोलीस कॉन्स्टेबल पवन राऊत, शिल्पा राठोड, क्रांती राठोड तसेच गजानन जाधव, होमगार्ड सलमान मजीद खान यांनी परिश्रम घेतलेत. मजहर शेख, सी चोवीस तास, नांदेड.